तेव्हा एकनाथ शिंदे म्हणाले, आमचा गट आम्ही भाजपात विलीन करू, पण मला मुख्यमंत्री करा. मित्र हो नमस्कार. महायुतीचं दुसऱ्यांदा सरकार आल्यापासून एकनाथ शिंदे काही समाधानी नाहीत. बघा, म्हणजे त्यांना व्हायचं होतं मुख्यमंत्री, भाजपाने काही त्यांची डाळ शिजू दिली नाही, त्यांच्या मनातलं कुठलंही साध्य होऊ दिलेलं नाही. रुसलेले एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्र्यांची शपथ घ्यायला सुद्धा तयार नव्हते, उपमुख्यमंत्री पद नको म्हणत होते ते. पण त्याच वेळी त्यांच्याच गटातले अनेक नेते भाजपकडे झुकलेले दिसले. मग काय हो, इच्छा नसली तरी नाही तर त्यांना फौजदाराचा हवालदार व्हावं लागलं, नाही तर गट फुटण्याची भीती होती. पण पुढं ते सरकारमध्ये सुद्धा रमलेले नाहीत हे वारंवार दिसतंय. त्यात पावला पावलावर भाजपाकडून त्यांची कोंडी होत आहे. भरपूर सहन केलं, भरपूर, पण सहन करायलाही काही मर्यादा असतात ना. नाराज होऊन ते जसे गावाकडे निघून जातात तसं त्यांच्या दिल्लीच्या फेऱ्या देखील वाढलेल्या असतात. पण दिल्लीला जाऊन सुद्धा त्यांच्या मनासारखं काहीही झालेलं नाही. गेल्या चार महिन्यात आपण या सगळ्या घडामोडी पाहतो आहोत. पण आता त्यांचा संयम सुटला आहे की काय असा प्रश्न पडावा इतपत उद्धव ठाकरे सेनेनं दावा केलेला आहे, म्हणजे संजय राऊत यांनी दावा केला आहे. अधिवेशन सुरू असताना एकनाथ शिंदे घाईघाईनं दिल्लीला का गेले याची बरीच चर्चा सुरू आहे. संजय राऊत यांच्या दाव्यानुसार एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांची तक्रार करण्यासाठी अमित शाह यांच्याकडे गेले होते. देवेंद्र फडणवीस आमची कोंडी करीत आहेत, आम्हाला नीट काम करू देत नाहीत, अशा प्रकारची तक्रार तर एकनाथ शिंदे यांनी केलीच अमित शाह यांच्याकडे, पण त्यांनी आपल्याला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करा अशी मागणी सुद्धा शाह यांच्याकडे केली. त्यावेळी अमित शाह म्हणाले, वो तो नहीं होगा, महाराष्ट्र में सीएम भाजपा का ही होगा. तेव्हा एकनाथ शिंदे म्हणाले, आमचा गट आम्ही भाजपात विलीन करू, पण मला मुख्यमंत्री करा. अर्थात हे सगळं संजय राऊत यांनी म्हटलंय बरं का. संजय राऊत असंही म्हणाले की हे काही पहिल्यांदा घडलेलं नाही. गट विलीन करण्याची भूमिका एकनाथ शिंदे यांनी याआधी सुद्धा अमित शाह यांच्या समोर मांडलेली आहे. गुरुपौर्णिमेचं निमित्त करून एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांच्या पायाचे पूजन केलं, त्यांचे पाय धुतले, त्यांच्या पायाला चंदन लावलं आणि त्या पायावर एकनाथ शिंदे यांनी आपलं डोकं सुद्धा टेकवलं असं संजय राऊत म्हणाले. संजय राऊत यांच्या या दाव्यानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडवून दिली आहे. साहजिकच आज दिवसभर याचीही चर्चा होती. संजय राऊत यांनी हा दावा केल्यामुळं एकनाथ शिंदे गटामध्ये मात्र अस्वस्थता निर्माण झालेली आहे. संजय राऊत यांना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न देखील झालेला आहे, संताप सुद्धा व्यक्त करण्यात येत आहे आणि भाजपात सुद्धा काही कानगोष्टी होऊ लागलेल्या आहेत. एकनाथ शिंदे यांचा डोळा अजूनही मुख्यमंत्री पदावर आहे. देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद काढून ते एकनाथ शिंदे यांना दिलं जाऊ शकतं का, याची चर्चा देखील आता होऊ लागली आहे. बघा, शेवटी दिल्लीवरूनच आदेश आल्यावर फडणवीस तरी काय करणार हो.
पण मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे आपल्या गटाचं अस्तित्व पुसून टाकतील काय, हा खरं तर मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.